विद्यावर्धिनी महाविद्यालयाच्या एनसीसी एककातर्फे तिरंगा रॅलीचे आयोजन. आपल्या प्राणांची आहुती देत ब्रिटिश सरकारची जुलुमी राजवटीला उलथावून लावत स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या हुतात्म्यांची आठवण करून देत भारतीय स्वातंत्र्याच्या 78व्या दिनाच्या उपलक्षाने विद्यावर्धिनी सभेचे डॉक्टर MY वैद्य कला प्राध्यापक, PD दलाल वाणिज्य आणि डॉक्टर DS Shah विज्ञान महाविद्यालय धुळे यांच्या एनसीसी एककातर्फे तिरंगा रॅलीचे आयोजन आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8 वाजता करण्यात आले होते. रॅली ही महाविद्यालयातून निघून साक्री रस्त्यावरून सिंचन भवन मार्गे पुढे जात परत महाविद्यालयात विसर्जित करण्यात आली. यामध्ये एनसीसी एककाचे छात्र तसेच महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक यांचेसह कनिष्ठ महाविद्यालय तसेच शाळेचे सुमारे 250 विद्यार्थी सामील झाले होते. विद्यावर्धिनी सभेच्या गव्हर्निंग काउन्सिलचे माननीय चेअरमन अध्यक्ष भाऊ अक्षय भाऊ छाजेड तसेच ज्येष्ठ संचालक पितांबरदादा महाले, विद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर मधुकर वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली या रॅलीचे आयोजन एनसीसी एककाचे कॅप्टन कैलास बोरसे यांनी केले. रॅलीच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर योगेश पाटील, डॉक्टर राज वीरेंद्र सिंग गावित यांचेसह कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक पंजाबराव व्यास, महाविद्यालयाचे विद्यार्थी विकास अधिकारी मंगेश पाटील आणि राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर संतोष खत्री यांचेसह शाळेचे मुख्याध्यापक श्री कैलास अमृतकार यांनी परिश्रम घेतले. रॅलीमध्ये वरिष्ठ व कनिष्ठ महाविद्यालयीन प्राध्यापक तसेच शाळेचे शिक्षक आणि महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचारी असे सुमारे 100 कर्मचारी सामील झाले होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी योगेश पाटील.